ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय दीना पाटील शिंदेंच्या शिवसेनेच्या वाटेवर. अलीकडेच शरद पवार यांच्या हस्ते एकनाथ शिंदेंचा सत्कार झाला. या सत्कारानंतर एकीकडे संजय राऊतांनी पवारांवर टीका केली होती. शरद पवारांनी सत्कार सोहळ्याला जायला नको होतं असं राऊत म्हणाले होते. दुसरीकडे मात्र शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे खासदार संजय दीना पाटील यांनी या सोहळ्यात हजेरी लावली होती. संपूर्ण सोहळा संपेपर्यंत संजय दीना पाटील कार्यक्रमात हजर होते. विशेष म्हणजे सोहळ्यानंतर श्रीकांत शिंदेकडून आयोजित स्नेहभोजनाच्या कार्यक्रमालाही संजय दीना पाटील गेले होते. त्यामुळं राजकीय चर्चांना उधाण आलंय. संजय दीना पाटील यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावल्यानंतर सर्वांच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं. संजय दीना पाटील यांनी एक ट्विट देखील केलंय. महाराष्ट्र सदन, नवी दिल्ली येथे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन, महादजी शिंदे राष्ट्रगौरव पुरस्कार व मराठी जन सन्मान सोहळ्याप्रसंगी उपस्थित होतो. यावेळी पद्मविभूषण राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय शरद पवार साहेब यांच्या शुभहस्ते हा पुरस्कार प्रदान करण्यात आला, असं ट्विट त्यांनी केलं. तसंच या कार्यक्रमाचे फोटो देखील त्यांनी शेअर केले. संजय दीना पाटील यांनी उद्धव ठाकरेंच्या सभेला जाणंही टाळलं होतं. मात्र शिंदेंच्या सत्कार समारंभाच्या सोहळ्याला उपस्थित राहिल्यानं राजकारणात चर्चेला उधाण आलंय. काही दिवसांपूर्वी अरविंद सावंतसह सर्व खासदारांनी एक पत्रकार परिषद बोलावली होती. मात्र त्या पत्रकार परिषदेला संजय दीना पाटील उपस्थित नव्हते. मात्र या सोहळ्याला उपस्थित राहिल्यानं सर्वांच्या भुवया उंचावल्या. 1:30 वाजता संजय दीना पाटील हे संजय राऊतांची भेट घेणार असून या संदर्भात सविस्तर चर्चा करणार असल्याचं समोर येत आहे. संजय दीना पाटील हे त्या कार्यक्रमाला उपस्थित होते याची माहिती त्यांनीच दिली आहे. हे काही चोरून लपून गेलं नव्हतं. त्यांनीच समाज माध्यमांवर फोटो पोस्ट करून माहिती दिली. संजय दीना पाटील हे या कार्यक्रमाला का गेले याची उत्तर ते पक्षप्रमुखाला देतीलच. कदाचित पवार साहेब त्या कार्यक्रमाला आहेत म्हणून गेले असतील. संजय दीना पाटील यांनी शरद पवारांसोबत काम केलं. शिवसेनेत येण्यापूर्वी त्यांनी एकत्र काम केलं. शरद पवार त्या कार्यक्रमाला जाणार असल्यामुळं ते देखील त्यांच्यासोबत गेले असतील, अशी प्रतिक्रिया शिवसेना युबीटीच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी दिली आहे.